अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण आज बघणार आहोत तुळशीमध्ये तुळशीमध्ये आपण अनेकदा वेळेस आपण काय करत असतो, शिवलिंग ठेवत असतो. बघा मित्रांनो, आपण जर तुळशीमध्ये शिवलिंग शिवलिंग ठेवले तर काय होऊ शकतं बघा मित्रांनो, आपण आज ते बघणार आहोत. हे बघा, शास्त्रामध्ये तुळशीला अतिशय शुभ दर्जा दिलेले आहे. बघा माता मित्रांनो, तुळशी माता जर आपल्या दरवाजासमोर लावलेली असते, हिरवीगार टवटवीत जर तुळशी माता असली तर घरामध्ये सुख समृद्धी राहते मित्रांनो, सुख समृद्धी टिकून राहते मित्रांनो. अनेक जण तुळशीची आपण देवी माता म्हणून पूजा करत असतो. हे बघा, त्या त्यामध्ये आपण शिवलिंग ठेवावे की नाही ठेवावे मित्रांनो. तु शिवलिंग जर आपण ठेवले तर काय होऊ शकते. हे बघा, तुळशीच्या रोपामध्ये जर आपण शिवलिंग ठेवले तर काय होऊ शकते, आपण आज ते बघणार आहोत. हे बघा, तुळशी तुळशी समोर शिवलिंग ठेवल्याने ठेवल्याने वस्तूमध्ये काय होऊ शकते. तु शिवलिंग आणि तुळशी तुळशी ही अतिशय लक्ष्मीचे प्रतीक मानले आहे मित्रांनो. त्यामुळे आपण ह्या शिवलिंग तुळशीमध्ये शिवलिंग ठेवू, तुळशीमध्ये शिवलिंग आणि तुळशी एकत्र ठेवल्याने काय होते मित्रांनो. हे बघा, तुळशीमध्ये ह्या कारण काय आहे यामध्ये. हे बघा, तुळशीचे तुळशी या मागे एक पारोलिक कथा आहे मित्रांनो. हे बघा, तुळशी जी आहे मित्रांनो, पूर्वजन्मामध्ये पूर्वजन्मामध्ये जी तुळशी आहे मित्रांनो, यामागे एक कथा आहे. पूर्वजन्मामध्ये जी तुळशी होती ती एक मागच्या जन्मामध्ये वृद्ध होती आणि तिच्या तिचा पती तिचे पती जलाधारी राक्षस तिचे पती होते. बघा मित्रांनो, राक्षसासोबत तुळशीचे लग्न झाले होते मागच्या जन्मामध्ये. पूर्वजन्मामध्ये तुळशी मातेचे ए जलाधारी राक्षसाची ती पत्नी होती बघा मित्रांनो. आणि त्यामुळे त्या जलाधारी राक्षसाचे वध भोलेनाथांनी वध केलेले होते मित्रांनो. हे बघा, तेव्हापासून भोलेनाथ भोलेनाथांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जात नाही मित्रांनो. त्यामुळे त्यामुळे आपण काय करा, तुळशीमध्ये तुळशीच्या तुळशीमध्ये कधीही शिवलिंग ठेवू नये मित्रांनो. असे जर आपण ही चूक जर आपण केलेली असेल मग बघा मित्रांनो, आपल्या जर आजच बघून घ्या मित्रांनो, आपल्या तुळशीमध्ये जर आपण शिवलिंग ठेवलेले असेल मित्रांनो तर आजच ही चूक आपली इथल्या इथेच आपण ही चूक दुरुस्त करून टाका मित्रांनो. तुळशीमध्ये जर शिवलिंग ठेवलेले असेल तर आजच्या आजच काढून टाकायचे आहे मित्रांनो. हे शिवलिंग तुळशीमध्ये कधीही ठेवाय ठेवल्या ठेवल्या जात नाही मित्रांनो. आणि आपण जर केले तर या शिवलिंग भोलेनाथ क्रोधित होतील मित्रांनो. तुळशी मातेलाही आपला राग येऊ शकतो. आपण जर तुळशीमध्ये तुळशीमध्ये जर आपण तरीही शिवलिंग जर ठेवले तर काय होऊ शकतं बघा मित्रांनो, आपले घरामध्ये दरिद्रता येऊ शकते. तुळशी मातेलाही राग येऊ शकतो. हे बघा मित्रांनो, दरि दरिद्रता येऊ शकते म्हणजे तुळशीच्या रोपामध्ये जर आपण शिवलिंग ठेवले तर आपल्या घरामध्ये ताणतणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते, आपल्याला त्रास होऊ शकतो बघा मित्रांनो, आणि आपल्या घरामध्ये दरिद्रता पसरू शकते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक संकटसुद्धा येऊ शकतो बघा मित्रांनो. आर्थिक संकट येऊ शकते म्हणजे आपले क आपले कमवलेले जे पैसे आहे, आपल्या घरामध्ये ते धन दौलत आहे मित्रांनो, ते आपोआप आपल्या घरातली पैसे जाऊ शकता बघा मित्रांनो. यामुळे आपण कधीही तुळशीमध्ये कधीही शिवलिंग ठेवायला नको. आपल्या घरामध्ये आर्थिक संकट येऊ शकते, आपल्याला समजणार नाही सुद्धा मित्रांनो. आर्थिक संकट येणे म्हणजे हे बघा, अचानक कोणाचं अचानकच आपल्या घरामध्ये कोणी आजारी पडू शकतं बघा मित्रांनो. कोणाला असं टेन्शन ताणतणावाचे वातावरणसुद्धा घरामध्ये होऊ शकते. त्यामुळे आपण कधीही तुळशीमध्ये शिवलिंग ठेवायचे नाही आहे मित्रांनो. आणि जर तुळशीमध्ये जर आपण शिवलिंग ठेवलेच तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जासुद्धा होऊ शकते बघा मित्रांनो. आणि आपली तुळशी हिरवी हिरवीगार जी तुळशी आहे मित्रांनो, आणि ज्या घरामध्ये हिरवीगार एकदम लसलशीत हिरवीगार तुळशी असते त्या घरामध्ये वातावरण एकदम शांततेचे आणि सुखमय वातावरण राहते बघा मित्रांनो. त्या घरामध्ये सुख संपत्ती असते मित्रांनो, धनाची कधीही कमी पडत नाही मित्रांनो. अशा घरामध्ये कधीही धनाची कमी पडत नाही. यामुळे आपण काय करायचं आहे, तुळशीमध्ये कधीही शिवलिंग ठेवायचे नाही. आणि आपली तुळशी हिरवीगार तुळशी जी आहे मित्रांनो, दरवाजासमोर जी तुळशी असते ती ती स्वतः सुकून सुद्धा जाऊ शकते मित्रांनो. त्यामुळे तिला शिवलिंग ठेवल्यानंतर तुळशीला सुद्धा राग येऊ शकतो. आणि आपण शिवलिंग जर तुळशीमध्ये ठेवले तर शिवलिंगाला सुद्धा म्हणजे आपले भोलेनाथांना सुद्धा राग येऊ शकतो मित्रांनो. त्यांना राग आल्यानंतर ते क्रोधित होऊन जातात मित्रांनो. आपल्या घरामध्ये वातावरण अशांतीचे वातावरण होऊ शकतात बघा मित्रांनो. घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा पसरू शकते, घरामध्ये दरिद्रता येऊ शकते मित्रांनो, घरामध्ये आर्थिक संकट येऊ शकते मित्रांनो. अचानक कोणी आजारी पडू शकतो मित्रांनो. आणि कुणालाही काहीतरी असे त्यांना जखमासुद्धा म्हणजे चालताना काही कोणी पडू शकतं, अपघाती कोणाला जखम होऊ शकते, कोणी गाडीवरून पडू शकतो. अशा अनेक अनेक समस्या आपल्यासमोर येऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे आपण कधीही कधीही तुळशीमध्ये हे रोपं ठेवायला नको मित्रांनो. हे बघा, आणि हिरवीगार तुळशी ज्या घरासमोर आहे मित्रांनो, हिरवीगार तुळशी ज्या घरासमोर आहे, तुळशी मातेच्या त्या घरासमोर त्याचा आशीर्वाद आहे, त्या घरामध्ये आशीर्वाद असतो, त्या घरामध्ये कशाचीही कमी नसते मित्रांनो, पैशाची कमी नाही आहे कधी. धन संपत्ती, पैसे टक्के, अन्न धान्याचं कधीही कमतरता त्या घरामध्ये राहत नाही मित्रांनो. म्हणूनच कधीही शिवलिंग आणि तुळशी माता एकत्र कधी कधी कधीच ठेवायची नाही आहे मित्रांनो. इथे लक्ष करायचं, आपल्या तुळशीमध्ये आहे का आपण शिवलिंग ठेवलेले, तर आजच काढून टाका मित्रांनो. ही चूक जी आहे आपली आजच आपल्याला दुरुस्त करून टाकायची आहे मित्रांनो. शिवलिंग कधीही आपण तुळशीमध्ये ठेवायला नको मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली त्या कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.